रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याची आवक ही वाढलेली आहे. एकशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे आहे. यामध्ये नवीन कांद्याची एकशे सत्तर गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी येथे आहे. गोल्टी कांदे पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहेत. तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. टॉप कांद्याचे एक अर्धा लॉट एक हजार नऊशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर जुन्या कांद्याची दहा कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आलेली होती. त्याला बाजारभाव आठशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते जुने कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेत जर पाहिलं तर नवीन कांद्याची आवक आज वाढलेली आहे. बाजारभाव थोडेसे एक रुपयांनी आज पुणे गुलटेकडी ते कमी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.